जय श्री कृष्ण माऊली. भक्ती विजय ग्रंथ अध्याय 16. मागच्या भागात सांगितलं होतं, कुर्मदास लहुळगाव पर्यंत आलेले आहेत. कुर्मदास म्हणतात, काय करू आता, माझ्याकडून शक्य नाही जाणं. 7 कोस पंढरपूर आहे आणि मी जाऊ तरी कसा, काय करावं समजत नव्हतं. कुर्मदास कळवळून म्हणतात संतांना, दाते हो दान करा जाते पंढरपुरा, न्यामज तेथवरी दाखवा दिनाचा सोयरा. कुर्मदास म्हणतात, हे संत मायबाप, मला घेऊन चला ना पांडुरंगापर्यंत. माझी खूप इच्छा आहे शेवटची का मी त्या पांडुरंगाचं दर्शन घेऊ. कोणीतरी मला घेऊन चला, काहीतरी करा, असं प्रत्येक संताला कुर्मदास विनवत आहेत. संत आपापल्या ओढीने वाटचाल करत आहेत, पण कुर्मदासाच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देत नाही. काय करावं? कुर्मदास कळवळून म्हणतात, अरे मायबापांनो, मला न्या पंढरपूर पर्यंत, काहीतरी करा. पण कोणीही कुर्मदासाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. मग आता काय करावं? मग कुर्मदास म्हणतात, हे बघा, एवढंच माझं म्हणणं ऐका, तुम्ही फक्त त्या पांडुरंगाला सांगा, हात नाही पाय नाही आणि कुर्मदास तळमळत आहे लहुळ गावीन तुम्हाला बोलावले, एवढं तरी तुम्ही सांगू शकता? तुम्ही संकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा उपकार करा माझ्यावर आणि माझ्या पांडुरंगाला माझा नमस्कार सांगा. कुर्मदास लहुळ गावी तळमळत आहे आणि त्यांची भेट घ्या म्हणावं. शेवटचं दर्शन द्या कुर्मदासाला, तुमच्या वाचून तो कुर्मदास तळमळत आहे. काही काही संत कुर्मदासाचं शांतवन करतात आणि म्हणतात, आम्ही नक्की सांगू कुर्मदासा, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सांगू. म्हणून संत पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. संत मायबाप पंढरपूर मध्ये पोहोचलेले आहेत आणि बघतात तर काय, इकडे नामदेवाच्या कीर्तनात देव मग्न आहेत आणि देव नाचत आहेत नामदेवाच्या कीर्तनामध्ये. मग संत पांडुरंगाच्या दर्शनाला गेले.
त्यांचा एक नमस्कार केला आणि दुसरा नमस्कार कुर्मदासाचा. हे देवा, हा नमस्कार कुर्मदासाचा आहे. कुर्मदासाने तुम्हाला बोलवलेला आहे लहुळ गावी. त्यांच्यामध्ये त्राण राहिला नाही, हात नाही, पाय नाही, कसे येणार कुर्मदास देवा? देवा तुम्ही जा लहुळ गावपर्यंत, कुर्मदास बोलावत आहेत. असं म्हणल्या बरोबर देवाला भरून आलं. देव म्हणतात, हे नामा, अरे कुर्मदास आपली वाट बघत आहे, चला आपल्याला जायचं आहे. ज्ञानेश्वर माऊलीला सोबत घेतलं आणि नामदेवाला सोबत घेतलं आणि देव आता लहुळ गावच्या दिशेने निघाले आहेत. मधात अरण भेंडी नावाचं गाव लागलेलं आहे. देव म्हणतात, हे नामा, हे ज्ञानदेवा, मला तहान लागली, इथे मळा दिसत आहे, मी आत्ता पाणी पिऊन येतो. असं म्हणून देव मळ्यामध्ये घुसलेले आहेत. घुसले आणि सावता मात्र समाधी लावून बसलेले आहेत. देवाला बघितलं, आलिंगन दिलं, चरणाला पक्की मिठी मारली. हे देवा तुम्ही आलात असं म्हणून सावता माळी मात्र सद्गदित झालेले आहेत. मग देव म्हणतात, हे सावता, अरे मला लपव, दोन चोर माझ्या पाठीमागे लागलेले आहेत. सावता महाराज म्हणतात, देवा आज सोन्याचा दिवस उगवलाय, मला असं वाटतं तुझं पूजन करावं आणि तू म्हणतो का दोन चोर पाठीमागे लागले? हो सावता, अरे तू गंज पूजन करायला बघशील, पण मला खूप भीती वाटते रे त्या चोरांची, मला लपव. सावता महाराज म्हणतात, देवा तुला लपवायचं कसं रे? वाऱ्याला कोणी कोंडून ठेवतं का? कसं लपू तुला सांग ना, कुठे लपू? हे देवा, अनंत ब्रह्मांड तुझ्या उदरी आणि तुला या पृथ्वीवर जागा तरी लपायला आहे, कसं लपू तुला सांग. मग सावता महाराज विचार करतात, देवाला लपवावं तरी कुठे? पण देव मात्र घाई करत आहेत. हे सावता, अरे कुठंतरी लपव, सावता मला कुठंतरी लपव. हातात खुरपं होतं. त्या सावता महाराजांनी काय केलं माहितीये? खुरप्यानं पोट चिरलं आणि भगवंताला उदरात बसवलं, आपल्या छातीमध्ये बसवलं भगवंताला. पण तो मात्र खेळे आहे. त्यांनी काय केलं माहितीये? थोडासा पितांबर उघडा ठेवला, कारण त्या दोन चोराला कळलं पाहिजे माझ्या भक्तानं मला कुठे लपवलं. देवाला पोटामध्ये लपवलं आणि देव म्हणतात, हे सावता, तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही रे, तू मला लपायला जागा दिलीस. असं सावता महाराजांचं आणि देवाचं बोलणं चालू आहे. तेवढ्यात श्रोते जण म्हणतात, कसं काय लपवलं आणि देव कसा काय बसला पोटामध्ये? असा प्रश्न ऐकल्याच्या नंतर कवी महाराज म्हणतात, अहो त्या गोपिकाच्या मटक्यात पण बसला होता तो. गोपिका गोरस विकायला गेल्या, त्यांना भान राहिलं नव्हतं. त्या गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या गे असं म्हणत होत्या, पण संसारातल्या स्त्रिया मात्र हसत होत्या. तव तव हसती मथुरेच्या गे. मथुरेच्या नारी मात्र हसत होत्या, त्यांना माहिती नव्हतं देवाचं भक्ताचं कसं नातं आहे म्हणून त्या हसत होत्या. पण भक्तामुळे तो त्यांच्या छोट्याशा डेऱ्यामध्ये पण बसला होता. म्हणून भगवंत भक्तासाठी काहीही करू शकतो माऊली, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली मळ्याच्या बाहेर आहेत. नामदेव म्हणतात, एवढा वेळ कसा लागला देवाला? देव म्हणाले, मी आता पाणी पिऊन येतो. काय पाणी भेटलं नाही का या मळ्यामध्ये? म्हणून नामदेव महाराज मात्र आता चिंताक्रांत झालेले आहेत आणि देव कुठे आहेत म्हणून शोधायला गेलेले आहेत नामदेव महाराज. नामदेव महाराज देवाला शोधतात, हे देवा, एवढा कसा अविलंब लागला तुम्हाला? तुम्ही मला इथे टाकून गेलात, मी पण तुमच्या सोबत आलो असतो तरी बरं झालं असतं देवा, मला माहिती नव्हतं तुम्हाला एवढा टाइम लागेल म्हणून. म्हणून ते नामदेव महाराज मात्र मोठ्या मोठ्यानं रडायला लागले, पुंधूस पुंधून रडायले. काय हे देवाचं भक्ताचं नातं ना खरंच कळतच नाही. नामदेव महाराज एवढे असे झालेले तर जसं वाघ हसतो आणि त्याला तहान लागली तो पाण्याच्या शोधात आहे, तसं नामदेव महाराज करायला लागलेले आहेत. नामदेव महाराज पण त्या मळ्यामध्ये गेलेत, इकडे तिकडे देवाला शोधतात कुठे आहे म्हणून. सगळीकडे त्या नामदेव महाराजांनी मात्र देवाला शोधलं, पण देव कुठेही सापडले नाही. सगळ्यांना म्हणत होते, अरे तुला सापडला का हे झाडा, तुला सापडला, तुला सापडला, पण कोणीही सांगायला तयार नाही. बघतात तर एका झाडाखाली समाधिस्थ बसलेले सावता महाराज दिसले आणि मग नामदेव महाराज त्या सावता महाराजांकडे गेलेत आणि म्हणतात, देव कुठे आहे? आता देव कुठे आहे कसं सांगावं? सावता महाराज समाधिस्थ झालेले आहेत आणि त्यांना काय समजणार देव कुठे आहे म्हणून. नामदेव महाराज मात्र आता रडायला लागलेले आहेत. कंठ होणे सद्गदित, नेत्री अश्रुपात वाहत, हृदय दोन्ही करी पिटीत, अंग टाकीत धरणी.
नामदेव महाराजांनी मोठ्या मोठ्यानं रडायला सुरुवात केली. धरणीला लोळण घ्यायला लागलं आणि दोन्ही दोन्ही हातानं मात्र हृदय पिटायला लागलेत का माझा देव कुठे गेला म्हणून नामदेव महाराज रडायला लागलेले आहेत. हे इठोबा न येशी तात्काळ माझे प्राण होता ती व्याकुळ, मोकलुनी जाऊ नको ये वेळ न तुझला उचित नव्हे हे. हे देवा, अरे तुम्हाला कसा काय मोकलून जाऊ शकतो आणि हे तुला उचित वाटतं का गेला सांग. आता काय करावं? काय त्या नामदेवाची तळमळ चालू आहे. जसं पाण्याविना मासा तळमळतो ना, तसे नामदेव महाराज तळमळायला लागलेले आहेत. आता काय करावं काही समजन देवाला. देव म्हणतात काय करू आता, आता काय करू? जसं कमळाची आशा धरून तो भ्रमर भुंगा त्या कमळाच्या तिथे बसतो आणि दिवस माळवला की ते कमळ माळवून जातं आणि तो भुंगा मात्र त्या कमळाच्या फुलातच राहतो. तशी गत झाली आता देवाची. काय करू आता? देव सावता महाराजांच्या पोटात अडकलेले आहेत. सावता महाराज मात्र देहभानावर नाहीत. देव म्हणतात सावता, ए सावता जागा हो. सावता बघ ना, नामा भक्त कसा तळमळत आहे. सावता भानावर ये, अरे उठ सावता, अरे मला तुझ्या पोटाच्या बाहेर काढ सावता. भक्त नामा खूप तळमळत आहे रे सावता. सावता महाराज भानावर आलेले आहेत आणि नामदेव महाराज म्हणतात सावतोबा, तुमच्याशिवाय मला पांडुरंग कोणी दाखवत नाही, दया करा माझ्यावर आणि मला पांडुरंगाचं दर्शन द्या. मग सावता महाराजांनी खुरपं घेतलं आणि हृदय चिरलं, पांडुरंगाला बाहेर काढलं. म्हणून तर म्हणतात धन्य ते आरण रतनाची खान, जन्मला निदान सावता तो. सावता सागर प्रेमाच्या गरण, धरिला अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रिलोक्याचा. मग नामदेव महाराज सद्गदित झाले आणि पांडुरंग पण सद्गदित झालेले आहेत आणि दोघांची भेट झाली. सद्गदित होऊनी घननिळ नामयाशी आलिंगिले ते वेळ, घेऊनी पितांबराचा अंचळ न पुशिले कपाळ निज हस्ते. नामदेव महाराज माशासारखे तळमळत होते. देव बाहेर आल्याच्या नंतर देवानी नामदेवाला आलिंगन दिलं आणि आपलं पितांबर घेतला आणि त्या पितांबराच्या पदरानं नामदेवाचं कपाळ पुसलेलं आहे देवानं. देव हसून म्हणतात, हे नामा, एवढा व्याकुळ का झालास? देवा, तुला माहिती आहे ना, तूच माझा पिता आणि तूच माझी माता.
सगळं माझं सर्वस्व मी तुला वाहिलंय आणि तू मला हसून विचारतोस तुला काय झालं म्हणून. मग म्हणले जाऊ द्या, चला आता आपण. मग देव म्हणतात, हे नामदेवा, हे ज्ञानदेवा, चला आपल्याला कुर्मदासाकडे आता जायचं आहे. मग ते तिथून कुर्मदासाकडे निघले. कुर्मदासाला मात्र शुभ शकून व्हायला लागलेले आहेत. उत्तरेकडून मंजूळ मंजूळ वारा वाहत आहे आणि कुर्मदासाला असं वाटत आहे का आता देव भगवंत माझ्या भेटीला यायलेत असं कुर्मदासाला वाटू लागलं. कुर्मदास आनंदाने डोलत होते आणि तेवढ्यात पंढरीनाथ परमात्मा तिथे गेलेले आहेत. गेल्याच्या नंतर कुर्मदासाला एवढा आनंद वाटला, भगवंताला बघितलं आणि त्यांच्या चरणावर लोटांगण घातलं. हे देवा, तुम्ही माझी इच्छा पूर्ण केलीत. हे दीननाथा, खरोखर तुम्हाला दीननाथ म्हणणं, हे दीननाथ बंधू तुला शोभत रे हे बोलणं. तू भक्ताचा कैवारी आहेस, तू आलास माझ्या भेटीसाठी देवा. पंढरपूर सोडून तिथे सगळे संतजन थांबले असतील तरी पण तू त्या संतांना सोडून माझ्या जवळ आलास. हे देवा, धन्य आहेस, धन्य आहेस. तुझं दर्शन झालं. आजचा दिन म्हणजे खरोखर चांगला आहे, सुदिन आहे देवा. देवा, आज तुझ्या मांडीवर माझा प्राण जाणार देवा. देवा, मला हेच पाहिजे होतं रे, याचसाठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिवस गोड व्हावा देवा, मी याचीच तर वाट बघत होतो देवा. तू मला हात नाही दिले, पाय नाही दिले, मला याचं काहीही वाटत नाही आता, कारण तुझ्या मांडीवर माझा प्राण चाललेला आहे. देव म्हणतात, कुर्मदासा, अरे काहीतरी माग, तुला मी वरदान देण्यासाठी आलो इथे. देवा, तुझ्या मांडीवर माझा देह टाकतोय मी, आणि अजून कसलं रे, कसलं वरदान मागू मी तुला? काही नको देवा. नाही रे कुर्मदासा, काहीतरी बोल ना. मग माझ्यासाठी नको देवा, ह्या लहुळ गावच्या संतांसाठी दे, मला नको. इथे पण यात्रा भरू दे आणि इथे पण संत जन आले पाहिजेत. आषाढी कार्तिकीला इथे पण संतजन गोळा झाले पाहिजेत. देवाने वरदान दिलं आणि आता पण त्या लहुळ गावी यात्रा भरते. जशी पंढरपूरला यात्रा भरते तशी त्या लहुळ गावला पण यात्रा भरत आहे आता पण. पंढरी असं क्षेत्र हे लहुळ गावकर देवा, एवढंच इच्छा मागितली. स्वतःसाठी काही मागितलं नाही कुर्मदासाने, कारण हे भाविक भक्तासाठी देवा तू इथेच थांब, या लहुळ गावीच थांब.
देवाने कुर्मदासाचं ऐकलं आणि देव लहुळगावी थांबलेले आहेत. तिथे पण पंढरपूर सारखीच यात्रा भरते. भक्तजन हो, ही प्रेमळ कथा आपण ऐकलेली आहे आणि आता पुढच्या अध्यायात पण आपल्याला कथा सांगणार आहे. स्वास्तिक श्री भक्ती विजय ग्रंथ ऐकता तुष्टेल जगन्नाथ, प्रेमळ ऐका भाविक भक्तन, षोडश अध्याय रसाळा. गोपाल कृष्ण महाराज की जय.